Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी पुन्हा एकदा अशी कंदमुळे, पण हे जमिनीत येत नाही, हे पाण्यामध्ये असतात, ते घेऊन आलेली आहे shingade. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल shingade हा प्रकार. आपण शिंगाड्याचं पीठसुद्धा उपवासाला खातो, ते त्याचीच ही फळं आहेत, शिंगाड्याची फळं आहेत, ही पाण्यामध्ये मिळतात आणि आता थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये खूप सारी उपलब्ध तुम्हाला मिळते. तर हे आपल्याला ह्याचे खूप सारे फायदे आहेत, ते कसे आहेत आणि का आपण पुढे बघणारच आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, हे फळंसुद्धा उपवासाला खायला जातात, ही उकडून किंवा कच्चीसुद्धा खाल्ली जातात. तर आपण सगळ्यात आधी हे फळं धुवून घेऊयात. पाणी टाकून दोन ते तीन पाण्यामध्ये ही स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण हे ना हलकीशी थोडीशी ओलसर असतात ना, तर थोडी चिकट झालेली असतात किंवा मग त्याला ना अशी पाण्यामध्ये असते, अशी बघा शेवाळ लागलेली असते. ते सर्व आता हे स्वच्छ धुवून घेते. इथे सर्व shingade आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहेत, shingade असे कट करून घ्यायचे, दोन भागांमध्ये कट करून घ्यायचे. कच्चे सुद्धा छान लागतात, पण उकडून तर अजूनच छान लागतात. शिंगाड्यांमध्ये कसं फायबर गुणधर्म आहे, त्याच्यामुळे कसं पचनक्रिया सुधारते, पित्तनाशक आहेत, पित्ताचा त्रास कमी होतं, त्याच्यामुळे shingade सगळं सगळ्यांनी खायला पाहिजेत. आता हे shingade एवढे औषधी गुणधर्म आहेत की यांनी shingade खाल्ल्याने रक्तदाब कमी होतं, त्याचप्रमाणे तुम्हाला थायरॉईडचा त्रास असेल तर ते सुद्धा कमी होतं, वजन कमी होतं, अनेक फायदे त्याचे. तर त्यासाठी जर तुम्हाला shingade असे बाजारात दिसले तर नक्की आणून खा. आता इथे अशा पद्धतीने सर्व shingade मी कट करून घेते आणि सगळे कट करून घेतल्यानंतर ना पुन्हा एकदा पाण्याने आपल्याला ते धुवून घ्यायचे. कट करून घेतल्यानंतर पुन्हा स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याच्यामध्ये ना पाणी टाकून घ्यायचे, खूप जास्त पाणी नाही टाकायचं आहे, ते हलकेसे बुडले जातील एवढा पाणी टाकायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचे. हाताने मिक्स केले तरी चालणार आहेत. मिक्स करून आता आपल्याला शिजवून घ्यायचे. आता इथे कुकर मी घेतलेले, कुकरला जे भात लावते ना त्याच्यामध्येच हे छोट्या कुकरमध्ये हे ठेवून शिजवून घेणार आहेत. तुम्हाला पातेलीत शिजवायचं असेल तरी चालेल, पण इथे माझं गॅस वाया जाऊ नये म्हणून भात आणि हे असं एकत्र शिजवते. आता मी असे इतर दिवशी खाणार आहे. तुमचा उपवास असेल तर हे सेपरेट शिजवा, किंवा भात आपल्याला उपवासाला चालत नाही, त्याची वाफ वगैरे लागते, तर तुम्ही सेपरेट शिजवू शकताय. झाकण लावून इथे मी तीन शिट्या काढून घेणार आहे. इथे आपण शिजवून घेतलेले आहेत, कुकरला तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. आता हे काय करायचं, आपल्याला सोलून घ्यायचे, पटकन निघाले जातात. आता हे गरम आहे म्हणून मला काढायला हे होते, भाजते, चटका लागते. आता पटकन एकदम इझिली निघून जातं आणि हे आपल्याला खायचे, हे साल काढून टाकून द्यायचे आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी आहेत, औषधी गुणधर्म असणारी कंदमुळं आहेत, पण हे पाण्यातली आहेत, कंदमुळं हे जमिनीतली नाही आहेत. तर कसं वाटलं आजचा आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.